राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आज Mumbai दौरा केला. या दौऱ्यादरम्यान त्यांनी अनेक ठिकाणी जाऊन भेटी दिल्या. घाटकोपरपासून त्यांनी चेंबूरमधील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उद्यान या ठिकाणी भेट देऊन तेथील पाहणी केली. पाहणी दरम्यान त्यांनी आजूबाजूचे रोड, रस्ते यांच्यावर पाणी मारून स्वच्छ केले. त्याचबरोबर त्यांच्याबरोबर खासदार राहुल शेवाळे सुद्धा उपस्थित होते. त्यांनी सुद्धा पाणी मारून रस्ते साफ करून घेतले. त्याचबरोबर बृहन्मुंबई महानगरपालिका एम वॉर्डच्या वतीने सर्व अधिकारी वर्ग आणि कामगार वर्ग एकनाथ शिंदे साहेबांच्या बरोबर रोड धुण्यास उपस्थित होते. त्याचबरोबर अनेक कार्यकर्त्यांनी पण त्या ठिकाणी उपस्थिती दाखवली होती. आणि या दौऱ्यादरम्यान बृहन्मुंबई महानगरपालिकेचे अधिकाऱ्यांनी मुख्यमंत्री यांचा फूल व श्रीफळ देऊन त्यांचा सत्कारही केला.